तिकडे केरळमध्ये जाऊयात. गोहत्या, गोमांस बंदी या संदर्भात भाजप सरकारने स्वीकारलेल्या धोरणाचा दक्षिणेकडच्या राज्यांकडून मात्र तीव्र विरोध केला जातोय. केरळमध्ये खुलेआम वासराची हत्या करण्यात आली आहे, तर मद्रासच्या I I T मध्ये बीफ पार्टी करण्यात आली. दरम्यान सरकारच्या धोरणांमुळे तथाकथित गोरक्षक पुन्हा एकदा सक्रिय झाले असून त्यांनी कायदा सुव्यवस्था हातात घ्यायला सुरुवात केली आहे.
जनावरांच्या खरेदी विक्रीवर केंद्र सरकारकडून लावण्यात आलेल्या निर्बंधांमुळे दक्षिणेकडच्या विद्यार्थ्यांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. सरकारच्या निर्णयाचा निषेध करण्यासाठी केरळमध्ये वासराची हत्या करण्यात आली, तर मद्रास I I T मध्ये चक्क बीफ पार्टीचं आयोजन करण्यात आलं. केंद्र सरकारच्या नवीन नियमावलीमुळे जनावरांची विक्री फक्त आणि फक्त शेती कामाच्या उद्देशासाठीच करता येणार आहे. नवीन नियमाच्या अंमलबजावणीनंतर गोवंश हत्या बंदी नसलेल्या राज्यातही बीफ खाण्यावर निर्बंध येणार आहेत. आम्ही काय खावं आणि काय खाऊ नये हे नागपूर आणि दिल्ली का ठरवतंय, असा सवाल मद्रास I I टीच्या विद्यार्थ्यांनी विचारलाय. या नव्या नियमांमुळेच गोरक्षणाच्या नावाखाली तथाकथित गोरक्षकही मोकाट सुटलेत. पशूंची वाहतूक करणाऱ्या लोकांना भुवनेश्वर रेल्वे स्थानकावर बेदम मारहाण करण्यात आली आहे. तर वाशिममध्येही गोमांसाची विक्री केल्याच्या आरोपातून दोघांना मारझोड झाली आहे.
भारतीय जनता पार्टी को छोड़ करके लेफ्ट फ्रंट और डेमोक्रेटिक फ्रंट के सभी नेता, कार्यकर्ता और अधिकांश जनता इस कैटल बैन के खिलाफ है और केंद्र सरकार को ऐसे कड़े कानून बनाने से पहले राज्यों को भी विश्वास में लेना चाहिए। ये संघवाद के भी विरुद्ध है।
देखिए, जहाँ तक कुछ स्टेट्स का ताल्लुक़ है, जिसमें Kerala है, नॉर्थ ईस्ट की स्टेट्स हैं, बंगाल है, जहाँ पर बीफ स्लॉटर पर कोई बैन नहीं है, जहाँ बरसों से काम चल रहा है, वहाँ पर अगर आप कहेंगे कि भाई काटने के ऊपर पाबंदी या सर्टिफिकेट देना पड़ेगा, तो जाहिर है क्लैश करता है उनके अपने कानून से, तो कुछ ना कुछ तो करेंगे ही वो.
केरळचे मुख्यमंत्री पिनाराई विजयन यांनी देखील पत्र लिहून थेट मोदींना जाब विचारलाय.
पशु विक्रीच्या नव्या नियमावलीवर माझा आक्षेप आहे. ही जाचक नियमावली लवकरात लवकर हटवावी, जेणेकरून लाखो शेतकरी संकटात सापडणार नाही. तसंच संविधानानं त्यांना बहाल केलेले मूलभूत हक्क देखील अबाधित राहतील. दरम्यान पशु विक्री संदर्भातल्या नवीन नियमांमुळे शेतकऱ्यांसमोर एक मोठा प्रश्न उभा ठाकलाय, तो म्हणजे या भाकड जनावरांचं करायचं काय? या प्रश्नाचं उत्तर तूर्तास मोदींकडेही नाही आणि भाजप शासित राज्यातल्या कोणत्याही मुख्यमंत्र्यांकडेही नाही. Bureau report, A B P Majha.